बोल्हेगाव येथील नागरिकांना पिण्याचे पाणी द्या. आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत नगरसेवक कुमार वाकळे यांनी दिले मनपा आयुक्तांना निवेदन. बोल्हेगावच्या प्रभाग क्रमांक सात मध्ये जवळपास एक ते दीड हजार लोकसंख्या असलेल्या भागात गेल्या वीस वर्षापासून प्रलंबित असलेला पिण्याचा पाण्याचा प्रश्न आज परिमल निकम यांच्यासमोर मांडण्यात आला. नागरिकांना पाण्यासाठी मैलनमैल पायपीट करावी लागते, परिणामी वेळ आणि श्रमाचा अपव्यय होतो, वीज बिल जास्त येते आणि इतर शारीरिक व्याधी होतात. बोल्हेगाव येथील प्रभाग क्रमांक सातच्या नागरिकांनी बुधवारी एकोणीस जून रोजी दुपारी पाच वाजता हा प्रश्न आयुक्तांपुढे मांडला. यावेळी या बिकट परिस्थितीसंबंधी आमदार संग्राम जगताप यांनी नागरिकांच्या या प्रश्नांवर लवकरच तोडगा काढण्यासाठी आयुक्तांकडे आग्रह धरला. नगरसेवक कुमार वाकळे यांच्या पुढाकाराने अनेक वर्षापासून बोल्हेगावच्या नागरिकांचा प्रश्न आज आयुक्तांसमोर मांडण्यात आला. या समस्यांचं गांभीर्य लक्षात घेऊन आयुक्तांनी आठवडाभरात हा प्रश्न मार्गी लागेल असे आश्वासन दिले.
आणि निकम साहेब यांच्याशी चर्चा करून प्रभाग क्रमांक सातचा पाणी पुरवठा कसा वाढेल आणि नवीन कॉलनी ज्या वसाहती झाल्या त्या वसाहतींना कनेक्शन देऊन नवीन नागरिकांना पिण्याच्या पाण्याची कशी व्यवस्था होईल याचं नियोजन आज महापालिकेमध्ये आपले निकम साहेब, आयुक्त साहेब आणि आपल्या शहराचे कार्यसम्राट आमदार संग्रामभैया जगताप यांनी बसून केले. आणि एक प्रभाग क्रमांक सातचा मोठा प्रश्न नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा, म्हणजे त्या भागामध्ये जवळजवळ हजार न नागरिकांची संख्या असून त्या नागरिकांचा पिण्याचा पाण्याचा मोठा प्रश्न आपल्या शहराचे लाडके आमदार संग्रामभैया जगताप यांनी सोडवलं. त्याबद्दल मी त्यांचे नागापूर बोल्हेगाव सगळ्या नागरिकांच्या वतीने मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.